कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
तोंडामध्ये गोळा घालून बसलाय तो म्हणजे आपला भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान. देव आहेत ना, विष्णूचे अवतार आहेत ना, मग सुदर्शन चक्र सोडलं पाहिजे या देवानं ट्रम्पवर. काही बोलतात हे लोक, चंद्रशेखर बावनकुळे. हे दुसरं तुम्ही नाव घेतलं ते ध्यान रत्नागिरीचं, कोणते? हा मग ठीक आहे, सत्तेवरती बसलेत, त्याच्यामुळे भोंगे सुटले आहेत. बोला.
राऊत साहेब, एक दुसरा विषय आहे की मुखपत्र सामनात आज भाजपला भाजपच्या हिंदुत्वावर काही प्रश्न उपस्थित केले आहेत. विषय आहे की आशिष शेलार आणि पाकिस्तानचे क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी हे आता एकत्र काम करणार आहेत. त्यामुळे सामनाने असं म्हटलं की राष्ट्रभक्तीचं ढोंग हे केलं जात आहे आणि शेलार आणि नकवी आता हे हातात हात घालून काम करणार.
हो, आता असं आहे की जागतिक क्रिकेटचा उद्धार आता भारतालाच करावा लागतोय. नेतृत्वाची ती जबाबदारी भारतावर सोपवली आहे. एका बाजूला कोणते जय शहा, ज्याने 100 सेंचुऱ्या मारल्या, ज्याने गावस्कर सचिन तेंडुलकरचं कोचिंग केलं, ज्याने 100-150 विकेट्स घेतले, ज्याने 100-200 कॅचेस पकडल्या, झेल पकडले, असे महान जय शहा भारतीय क्रिकेटचे सूत्रधार आहेत. दुबईला बसतात ते, भारतात नाही बसत, दुबईला बसतात, दुबईला इस्लामी राष्ट्रात बसतात. दुसरं म्हणजे आता हे काल आम्ही पाहिलं, ते काय आम्ही काय स्वतःहून दिलेली बातमी नाहीये ती, की पाकिस्तानचे एक क्रिकेटपटू मोहसिन नकवी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे एक मंत्री काम म्हणजे हातात हात घालून काम करणार आहे. हे जर दुसरं कोणी असतं तर हिंदुत्व राष्ट्रवाद धोक्यात आला असता आणि भारतीय जनता पक्षांनी छाती बडवली असती. तर कोणी शिवसेनेचा असता किंवा काँग्रेसचा असता या मंत्र्यांच्या जागी महाराष्ट्राच्या, तर अक्षरशः गोंधळ घातला असता. पण आता भारताच्या क्रिकेटच्या उद्धारासाठी महाराष्ट्रातले भाजपचे एक मंत्री पाकिस्तानचे क्रिकेटपटू ते त्यांच्या संघटनेचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या हाताखाली काम करणार, आणि अशा तऱ्हेने पाकिस्तान आणि महाराष्ट्राचे मंत्री भाजपचे म्हणजे भारतीय जनता पक्षच ते हातात हात घालून गुण्या गोविंदांना नांदणार आणि लोकांनी इथे मारामाऱ्या करायच्या, मशिदी झाकून ठेवायच्या, मटणाची मुसलमानांची वेगळी दुकानं करायला लावायची. लोकांना मूर्ख बनवायचे धंदे जरा बंद करा.
नाही, पण राऊत साहेब, भारत पाकिस्तान क्रिकेटचा
अहो, दुसरं कोणी असतं तर राजीनामा द्यायला लावला असता. महाराष्ट्रातून किंवा देशातून दुसरा कोणी एखादा सदस्य त्या मोहसिन नकवीच्या हाताखाली काम करणारा असता सदस्य, तर त्यांनी राजीनामा द्यायला लावला असता. त्या समितीवरती राजीव शुक्ला सुद्धा आहेत माझ्या माहितीप्रमाणे. आणि जर कोणी भाजपचा नसता तर राजीव शुक्ला राजीनामा दो, आप पाकिस्तान के साथ क्या कर रहे हो, असा प्रश्न विचारला असता.
नाही, पण राऊत साहेब, भारत पाकिस्तान जेव्हा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळेस शिवसेनेचे विरोधक नेहमी हा एक मुद्दा उपस्थित करतात की बाळासाहेबांनी मातोश्रीवर जावेद मियांदादला बोलवलं होतं.
मग काय झालं? बाळासाहेबांनी जावेद मियांदादला बोलवलं नव्हतं. तुम्ही अभ्यास करून बोलायचं, अभ्यास करून बोला, माहिती घेऊन बोला. जावेद मियांदाद दिलीप वेंगसरकर यांच्याबरोबर त्यांना भेटायला आला होता आणि जावेद मियांदाद दिलीप वेंगसरकर बरोबर आहे हे मातोश्रीला कल्पना नव्हती. तिथे आल्यावर कळलं. माझ्याबरोबर एक गेस्ट येत आहेत हे दिलीप वेंगसरकर यांचं म्हणणं होतं. दिलीप वेंगसरकर हे भारतीय क्रिकेटचे कर्णधार होते, ज्येष्ठ क्रिकेटपटू आहेत आणि त्यानंतर त्यांना जी वेळ दिली त्यांच्याबरोबर जावेद मियांदाद होते. जावेद मियांदाद तिथे आल्यावर बाळासाहेबांनी पाहुणचार केला आणि जाताना सुनावलं, पाकिस्तानची वकील इथे करायची नाही, पाकिस्तान बरोबर कोणत्याही प्रकारे क्रिकेट आम्ही खेळणार नाही, जोपर्यंत पाकिस्तान काश्मीरमध्ये आणि देशभरामध्ये आतंकवाद अतिरेक घडवून आमच्या सैनिकांचे आणि जनतेचे बळी घेत आहे तोपर्यंत पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळू देणार नाही, हे ठणकावून सांगण्याची हिंमत माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती. आता बघा, आता पाकिस्तान बरोबर हातमिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करतायत हे लोक.
नाही, पण मग शिवसेना युबीटीची यावर भूमिका काय की आशिष शेलारांचा राजीनामा मागितला जाईल किंवा
आम्ही काय, आमची कशाला भूमिका आम्ही द्यायची? अहो, त्यांना कळलं पाहिजे ना, पाकिस्तान बरोबर हातमिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करायचा की नाही. पाकिस्तान बरोबर हातमिळवणी आहे हे मी म्हणत नाही, हे त्यांचेच लोक म्हणाले असते, दुसरं कोणी असतं तर. हे त्यांच्याच लोकांनी बोंब मारली असती, बांग मारली असती ही. पण आज पाकिस्तानच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसण्याचं शौर्य आणि प्रखर राष्ट्रवाद महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षानं दाखवल्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळेंनी आशिष शेलार यांचा सत्कार केला पाहिजे वीर सावरकर सभागृहामध्ये, वीर सावरकर स्मारकाकडे किंवा तिथे RSSच्या मुख्यालयात वगैरे मोठा सत्कार केला पाहिजे, मोठा सत्कार जय शहांच्या हस्ते.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.